नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आमच्या कोळी पद्धतीने घोळ माशाचं आंबट. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी घोळ माशाचे पीस घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. त्यामध्ये मी शेंगा टाकणार आहे, टोमॅटो आणि आता आपण वाटण करणार आहोत. वाटणासाठी मी घेतले आहे कोथिंबीर, अद्रक, मिरची, थोडंसं भाजलेलं खोबरं, थोडंसं ओलं खोबरं, लसूण, आपला आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपलं वाटण आहे ना, ते वाटण बारीक वाटून घेणार आहे. आता इथे आहे ना, मी वाटण एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटण तेलावर परतून घेऊया. तर मी तेल सर्वप्रथम तेल गरम करते. इथे मी तीन ते चार पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं का आता आपण याच्यामध्ये वाटण टाकणार आहोत. चवीनुसार मीठ, यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकते. संपूर्ण वाटण एकत्र करून घ्यायचं आहे. हळद, मसाला, मसाला चांगला तेल सुटेपर्यंत वाट शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आहे ना, मी आपलं वाटणाचं पाणी आहे थोडं, तेच टाकणार आहे. झाकण देऊन चांगलं शिज तेल येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
एक ते दोन मिनिटानंतर आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे, कारण आपल्याला रस्सा बनवायचा आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपल्या शेवग्याच्या शेंगा. आणि रस्सा चांगला उकळून घ्यायचा आहे. आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. तर यामध्ये टाकणार आहे मी आपला गोळीच्या माशाचे तुकडे. शेंग शिजेपर्यंत चांगला आंबट उकळून द्यायचं आहे. एक दहा मिनिटानंतर आपलं आंबट चांगलं उकळलेलं आहे आणि आपली शेंग पण शिजलेली आहे. आता मी टाकणार आहे लांब लांब चिरलेले टोमॅटो. टोमॅटोच्या बिया पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. एक पाच मिनिटानंतर आपलं टोमॅटो पण चांगलं शिजलेलं आहे. तर यावरती टाकणार आहे मी कोथिंबीर. आणि गॅस बंद करते. अशा पद्धतीने तयार आहे आपल्या कोळी पद्धतीने घोल माशाचं शेंगा टाकून आंबट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.